सर्व राम भक्तांना मानाचा जय श्रीराम. सर्व लोकांना कळविण्यात येते की उद्या संध्याकाळी 5 वाजता रामलल्लाची मिरवणूक निघणार आहे. मिरवणूकमध्ये, मिरवणूक मार्गावर, रस्त्यामध्ये विटा, गिट्टी, मुरुम, रेती व कोणत्याही प्रकारचे वाहने असल्यास काढून घ्यावे. मिरवणुकीला अडथळा निर्माण होईल असे कृत्य करू नये. वानर सेना येत आहे. तसेच प्रत्येक हिंदूंनी आपल्या घरावर गुढी उभारावी व संध्याकाळी रामज्योत लावून दारासमोर रांगोळी काढून जल्लोषात रामलल्लांचे स्वागत करावे. तसेच मद्य विक्री व मांस विक्रीची दुकाने बंद ठेवावे, जेणेकरून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, असं सर्वांना सांगण्यात येत आहे.
अशी धोंडी कोणी देणार नाही बापू.